सर्वांनाच माहिती आहे की 1700 ते 1800 झाडं हे नाशिकमध्ये तोडण्यात येणार आहे. कारण काय, की नाशिकमध्ये कुंभमेळा होतो आणि साधू संतांना राहण्यासाठी काहीतरी जागा करायची म्हणून तपोवनमध्ये 1700 ते 1800 झाडं हे तोडण्यात येणार आहे. मला समजत नाही की का हे सरकार निसर्गाशी खेळतंय. हैदराबादचं प्रकरण यांच्या लक्षात येत नाही. ठीक आहे, ते जंगल मोठं होतं, पण 1700 झाडं पण हे काय कमी नाही. 1700 झाडं कापायची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. इतकं सुंदर आपलं नाशिकचं तपोवन आहे आणि इतकं सुंदर कुंभमेळा होणार नाशिकमध्ये, सगळीकडे चर्चा आहे कुंभमेळ्याची. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर असं हे करणार असाल की 1700 झाडं तोडायची, मग कुंभमेळा करायचा, हे कुठेतरी चुकीचं आहे. याच्यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आपलं नाशिक इतकं मोठं आहे, खूप साऱ्या मोठ्या मोठ्या जागा आहे, खूप मोठे ग्राउंड आहे. संभाजीनगर रोडला इतके सारे लॉन्स आहे. 2 वर्ष लग्न पण होणार नाही तर ते लॉन्स बुक करा, तिथं त्यांची राहायची सोय करा, त्यांचं लॉन्सवाल्यांचं एक उत्पन्न होईल. असं हे सरकारच्या क्लिक का होत नाही, त्यांचं लक्षात काय येत नाही? त्यांची गाडी ते 1700 झाड कापायचे आणि असं म्हणताय की एक झाड कापल्यानंतर ते एक झाडाच्या मोबदल्यात 10 ते 15 झाडं लावू. अरे पण ते कधी? आम्हाला चांगला भरोसा आहे, सगळं नाशिककरांना माहिती आहे, एक झाड तोडल्यानंतर 15 काय ते तो विषय जाणार नाही की ते झाडं तोडले तोडले, कुंभमेळा संपला, कोणी तिकडे लक्ष पण देणार नाही, सगळ्यांना माहिती. पण आम्ही नाशिककरांनी जो आवाज उठवलेला आहे त्या आवाजामुळे आत्तापर्यंत ते 1700 ते 1800 झाडं वाचलेली आहे. त्याबद्दल ते नाशिककरांना हॅट्सऑफ आहे. आणि याच्यात ज्या ज्या लोकांनी आवाज उठवला त्यांना पण खरंच मनापासून सलाम आहे. कारण की जर अजूनपर्यंत हे प्रकरण तसं सोशल मीडियाला उठलं नसतं ना, तर हे झाडं कधीच तुटलेले असते. त्याला मार्क केलेलं आहे, मी आता बघतोय व्हिडिओ, सर्व आपण बघतोय की त्यांना मार्क केलेलं आहे, पण नाशिककर एकजुटीने उतरलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यात कुठेतरी काहीतरी मार्ग काढला पाहिजे, त्या साधू संतांना दुसरीकडे जागा केली पाहिजे. आणि मला एक विचारायचं आहे की साधू संतांसाठी जर तुम्ही करताय तर एकदा त्यांना जर विचारा बरं की तुमच्यासाठी हे 1700 झाडं तोडलेलं तुम्हाला चालणार आहे का? ते साधू संतांना पण नाही चालणार. इथं कुठेतरी मला असं वाटतंय की साधू संतांना पुढं करण्यात येतं, त्यांचं नाव पूर्ण करण्यात येतंय आणि असे झाडं तोडण्यात येते. तर मित्रांनो, आपण सर्व एकजुटीने आवाज उठूया आणि कृपया करून सरकारने याच्यात काहीतरी मार्ग काढावा, जेणेकरून हे 1700 झाडं वाचतील आणि नाशिककर आपण असाच आवाज एकत्र सर्व उठूया.